नमस्कार मित्रांनो, राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून मुंबई महापालिकेसाठी मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती होणार असल्याची चर्चा होती. अखेर मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती झाली आहे. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी युती संदर्भात अधिकृत घोषणा केली आहे. मात्र या निवडणुकीमध्ये कोणाला किती जागा मिळणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. दरम्यान एकीकडे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेनं युतीची घोषणा केली आहे, तर दुसरीकडे युतीची घोषणा होऊन काही तास उलटत नाही तोच मनसेला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा धक्का बसला आहे. मनसेचे जिल्हाप्रमुख सुमित खांबेकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. सुमित खांबेकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये येत्या पंधरा जानेवारी रोजी महापालिका निवडणूक होणार आहे. प्रचाराला देखील सुरुवात झाली आहे. मात्र त्यातच आता मनसेला या निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसला आहे. सुमित खांबेकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनसेला मोठा धक्का दिला आहे. दरम्यान पक्षाला लागलेली गळती थांबवण्याचं मोठं आव्हान आता शिवसेना ठाकरे गटासमोर असणार आहे. तर मनसेमध्ये देखील अनेक नेते नाराज आहे. आता पक्ष या नाराज नेत्यांची समजूत कशी घालणार, नाराजी कशी दूर होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.